नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिम्पली मराठी रेसिपीमध्ये. तर आज आपण इथे बनवणार आहोत गाजराचा हलवा, की जो लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना मनापासून आवडतो आणि थंडीची चाहूल लागली की प्रत्येक घरामध्ये हा गाजराचा हलवा होतच असतो. तर इथे मी जवळपास एक किलो गाजर घेतलेले होते, त्यांना दोन ते तीन पाण्याने हे स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायचे आहेत, कारण की बऱ्याच वेळेस त्यांना माती लागलेली असते, ते कचकच लागण्याची शक्यता असते, म्हणून दोन ते तीन वेळेस त्यांना पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला साल काढून हे किसून घ्यायचे आहेत. त्यानंतर गाजराचा हलवा करताना जास्त मोठ्या आकाराची गाजरं ही निवडायची नाहीत, मध्यम आकाराची नारंगी रंगाची गाजर आपल्याला इथे निवडून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी जवळपास एक किलो हा गाजराचा किस आहे, त्यासाठी मी जवळपास इथं दीड वाटी साखर टाकलेली आहे, की जेणेकरून हा गाजराचा हलवा जास्त गोडही होणार नाही आणि जास्त फिकटही होणार नाही. तर आपल्याला ही जी साखर आहे ही यामध्ये टाकून घ्यायची आहे. साखर घातल्यानंतर ती त्या किसामध्ये आपण पूर्ण आता मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण ह्यामध्ये सुके मेवे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये सुके मेवे टाकू शकता. तिथे मी काजू, बदाम आणि पिस्ता हे सुके मेवे जे आहेत ते यात कालवून घेतलेले आहे आणि त्यानंतर हे सुद्धा आपल्याला यामध्ये चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचे आहेत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. त्यानंतर इथे मी ताजी एक ते अर्धी वाटी मलाई वापरलेली आहे आणि साधारणपणे एक वाटी इथे दूध वापरून घेतलेलं आहे. यामुळे काय होतं की हलव्याला एकदम मलाईदार असं टेक्स्चर येत असतं आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम हा गाजराचा हलवा लागत असतो. तुम्ही यामध्ये खवासुद्धा टाकू शकता. तर इथे दूध आणि मलाई टाकून जवळपास दहा ते पंधरा मिनटं मी याला झाकून घेतलेलं होतं. तर तुम्ही बघू शकता अतिशय सुंदर रसरशीत असा आपला हा गाजराचा हलवा इथे तयार झालेला आहे. त्यानंतर सगळ्यात शेवटी मी इथे विलायची पावडर टाकून घेतली आहे. विलायची टाकल्यानंतर सुद्धा आपल्याला हा जो गाजराचा हलवा आहे हा छानपैकी मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता की गाजराचा हलवा हा आपला तयार झालेला आहे. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर नक्कीच चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता तेवढं मात्र चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि अशा प्रकारे तुम्ही गाजराचा हलवा बनवून बघा. तुम्ही बघू शकता रंगही फार सुरेख आलेला आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम लागतो हा गाजराचा हलवा. मलाईमुळे याला एक वेगळीच चव येत असते. अशा प्रकारे हा हलवा आपला इथे तयार आहे. बघू शकता तुम्ही रंगही फार त्याला सुरेख आलेला आहे आणि दुधामुळे याला एक वेगळीच चव येत असते. आणि वरतून मी पुन्हा गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रूट्स हे टाकून घेतलेले होते. चला तर मग रेसिपी आवडली असेल तर please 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 like, share, comment and subscribe.